आज आपण बनवतोय शेवयाची खिचडी. पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर ही शेवयाची खिचडी एकदा खाऊन तरी बघा, खूप मस्त लागते, चिकट होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शेवयाची खिचडी कशी करायची ते बघणार आहेत. सगळ्यात अगोदर इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपण निवडून स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायची. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याचा पुढचा आणि मागचा भाग काढून घ्यायचा. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा, एक टोमॅटो, भरपूर सारी कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे आपण आता बारीक चिरून घेणार आहेत. इथे मी कांदा बारीक चिरून घेणार आहे. एक टोमॅटो सुद्धा आपण चिरून घेणार आहेत. कोथिंबीर आपण बारीक चिरून घेणार आहेत. इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कारण लहान मुलांना ती तिखट खूप लागते म्हणून मी दोन ते तीनच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपण बारीक चिरून घेणार आहेत. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण आपला चिरून झालेला आहे. तर इथे मी शेवया घेतल्या आहेत. या घरगुती केलेल्या शेवया आहेत, याला बोटवेसुद्धा म्हणतात. त्यासाठी गरम मसाला घेतलेला आहे, मॅगी मसालासुद्धा घेतलेला आहे. आणि आज आपण डाळ टाकून ही खिचडी बनवणार आहेत. ही इथे मी मसुरीची डाळ घेतलेली आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण ही शेवई आता भाजून घेणार आहेत. शेवई भाजताना त्यामध्ये अजिबात तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा नाही. शेवई आपल्याला फक्त एक रोस्ट करून घ्यायची आहे, कारण त्याचा जो कच्चापणा आहे तो निघून जाईल आणि हलकी भाजून घ्यायची आहे.
शेवई भाजली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. नंतर आपण इथे मसाला तयार करणार आहेत. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये मोहरी तडतडून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं. नंतर बारीक चिरलेला लसूण त्यामध्ये टाकून घ्यायचा. लसूण चांगला तळला की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा. चांगलं परतून घ्यायचं. नंतर बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून घ्यायचा. कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याचा एक लालसर रंग येईपर्यंत कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा लवकर परतावा म्हणून अगदी थोडंसं त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. कांदा आपला चांगला लालसर रंग येईपर्यंत परतला आहे. कांदा परतला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा. चांगलं परतून घ्यायचं. नंतर त्यामध्ये आपण टाकणार आहेत दोन ते तीन हिरव्या मिरच्या. तुम्ही हवं तर बारीकसुद्धा चिरू शकता. चिमूटभर हळद टाकून घ्यायची. पण माझी मुलं लहान असल्यामुळे मी तिखट जास्त करत नाही, कमी तिखट बनवते. थोडंसं धने पावडर त्यामध्ये टाकून घ्यायचं. भाजलेले शेंगदाणे त्यामध्ये टाकून घ्यायचे. शेंगदाणे टाकले त्यामध्ये की एक छान टेस्ट येते. भरपूर सारी कोथिंबीर त्यामध्ये टाकून घ्यायची. परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. आपली कोथिंबीर चांगली परतली आहे. आता आपण त्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकणार आहे. तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही टाकू शकता. गरम मसाला टाकून परत एकदा परतून घ्यायचं. इथे मी मसुरीची डाळ टाकणार आहे. तर डाळ स्वच्छ धुवून घेतली होती आणि ती डाळ त्यामध्ये टाकून घ्यायची. डाळ त्यामध्ये टाकून घ्यायची. डाळ दाताखाली आली की एकदम छान लागते. आता त्यामध्ये आपण पाणी टाकणार आहेत. तुमच्याकडे जेवढी शेवई आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता.
तुमच्या शेवयाच्या प्रमाणानुसार पाण्याचा अंदाज कमी जास्त करू शकता तुम्ही. पाणी टाकलं की परत एकदा परतून मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्ये आपण मॅगी मसाला टाकणार आहेत. मॅगी मसाला टाकल्यामुळे एकदम छान चव येते आणि टेस्टलाही खूप छान लागतात. अशी शेवई जर तुम्ही खाल्ला खाचाल तर नूडल्ससुद्धा विसरून जाचाल. अजून थोडंसं वरून मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा पाणी टाकलेलं आहे म्हणून मिक्स करून घ्यायचं. आता पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये भाजलेली शेवई टाक टाकून घेणार आहेत. भाजलेली शेवई टाकली की परत एकदा मिक्स करून घ्यायचं. गॅस कमी करायचा, सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आणि एक पाच मिनिट आपल्याला झाकण झाकून शेवई चांगली शिजवून घ्यायची आहे. कमी गॅस ठेवायचा. काय करावं काय नाही. झाकण काढून बघितलं, शेवई छान शिजत आली आहे. त्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश अजून आहे, म्हणून अजून एक पाच मिनिट आपण शेवई शिजवून घेणार आहेत. झाकण काढून घ्यायचं. आपली शेवई एकदम छान शिजून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि मोकळीसुद्धा झालेली आहे. चिकट झालेली नाही अजिबात, एकदम लपलपीत आणि मोकळी झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता ही आपण एका प्लेटमध्ये सर्व करणार आहेत. ही शेवई तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता किंवा डब्याला सुद्धा देऊ शकता. खायला एकदम छान लागते. आणि अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आणि वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका व्हिडिओसोबत.